मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला काही ना काही कारणाने राग येत असतो आणि त्यामुळे आपला आवाज वाढतो आणि त्या भरात आपण समोरच्याला बरंच काही वेडंवाकडं बोलून जातो, ज्याचा नंतर पश्चाताप करूनही उपयोग होत नाही. पर्यायाने आपलं तसेच इतरांचंसुद्धा नुकसान होतं. मग त्यानंतर आपला दिवसही वाईट जातो, मन अस्वस्थ होतं. मग असं होऊ नये यासाठी चला तर मग हे दहा उपाय आपण ऐकूयात. मी ॲडव्होकेट सुषमा तुम्हा सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईन ह्या चॅनलमध्ये स्वागत करते. राग हा प्रत्येकाला येतो, पण तो कशामुळे आला, कधी, केव्हा, कोणावर काढायचा हे खूप महत्त्वाचे आहे. कारण राग दुसरीकडचा असतो आणि काढतो तिसरीकडेच, त्यामुळे तिसरीकडचे नुकसान होते आणि नकळत आपले स्वतःचेही नुकसान होते. कोणतीही गोष्ट न चिडता न रागवता समोरच्याला सांगणे हे ज्याला जमलं त्याला आयुष्य कसे जगायचं ते नक्कीच जमतं. कारण समोरच्यावर चिडणं खूप सोपं आहे, पण त्याला न दुखवता त्याला ती गोष्ट समजावून सांगणं खूप अवघड आहे. निसर्गाचा नियमच आहे की एका जागी दुसरी गोष्ट आली की पहिली निघून जाते. जसे पाणी आले की धूळ किंवा घाण निघून जाते, हवा आली की उष्णता निघून जाते, प्रकाश आला की अंधार निघून जातो, तसे आपल्याला चांगले विचार आले की वाईट विचार आपोआप निघून जातात. जीवनात जर शांतता हवी असेल तर दुसऱ्याशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून बघा. कारण पूर्ण जगात कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल टाकणं जास्त सोपं असतं. आयुष्याच्या रस्त्यावर चालताना पडलंच पाहिजे, कारण तेव्हाच तर कळतं कोण हसतंय, कोण दुर्लक्ष करतंय आणि कोण मदतीला व सावरायला येतं आहे. कधीकधी शांतच राहणे खूप गरजेचे असते. आयुष्याकडे सगळ्याच प्रश्नांची उत्तरे मागायची नसतात, कारण ओंजळीत पाणी तर पकडू शकतो पण टिकवून नाही ठेवू शकत. आवश्यकतेपेक्षा जास्त मिळतं त्याला म्हणतात नशीब. सर्व काही असूनही रडवतं त्याला म्हणतात दुर्दैव आणि थोडे कमी सापडूनही आनंद देतं त्याला म्हणतात आयुष्य. माणूस घर बदलतो, माणूस मित्र बदलतो, माणूस कपडे बदलतो तरी तो दुःखीच असतो, कारण तो आपला अहंकारी स्वभाव बदलत नाही. एकमेकांना अडचणीत आणू नका, त्यापेक्षा मदत करा. जमत नसेल तर निदान गप्प तरी बसा. नको त्या उठवाठेवी करू नका. खोट्या, राजकारणी व स्वार्थी मतलबी लोकांपासून दूर राहा. अफवांवर विश्वास ठेवण्याआधी खात्री करा. नेहमी सुखी, समाधानी व आनंदी राहा. नेहमी सावध राहा, सुरक्षित राहा व सतर्क राहा. प्रत्येकाचे जीवन आयुष्य फार सुंदर आहे. ते आनंदात जगा व दुसऱ्यांनाही आनंदी जगू द्या. स्वार्थ व अहंकार कधीही मनात ठेवून वागू नका. वाईट व कठीण प्रसंगाची वेळ कधीही कुणावर येईल हे सांगू शकत नाही, हे लक्षात ठेवा.
आजचे हे विचार तुम्हाला आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.